सुलभ इरिगेशन राहुरी व भोसले ट्रॅक्टर्स यांनी शेतकरी बांधवांनी बॅक रोटरी पावर विडर खरेदी करताना पुढील गोष्टी अवश्य तपासून पाहाव्या, मगच खरेदी करावी, यासाठी हा माहितीस्तव व्हिडिओ बनवलेला आहे. आले, हळद व इतर बेड न फोडता केवळ दहा इंचात चालणारा भारतातील एकमेव पॉवर विडर. बॅक रोटरी तीन भागात विभागलेली असल्यामुळे तुटलेलाच पार्ट बदलता येतो, हजार रुपयात काम होतं. इतर पॉवर विडरप्रमाणे पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही, दहा हजार रुपये लागत नाहीत. चाकाला व बॅक रोटरीला हाय लो गिअर असलेला एकमेव पॉवर विडर. फॉरवर्ड व रिव्हर्स सिस्टम इनलाईन असल्यामुळे क्लच प्लेट घासण्याचा धोका खूपच कमी असतो. बॅक रोटरीमध्ये चेनऐवजी शाफ्ट असला पाहिजे. हँडलची उंची ऑपरेटरच्या उंचीप्रमाणे विडर चालवत असतानाच कमी जास्त करता आली पाहिजे. विडर या दोन्ही पोझिशनमध्ये चालवता आला पाहिजे. रोटरीवर हँडल असताना सुद्धा चालवता आला पाहिजे आणि इंजिनवर हँडल असताना सुद्धा चालवता आला पाहिजे. इनलाईन गिअरचं तंत्रज्ञान नसेल तर रिव्हर्समध्ये पॉवर विडर चालवता येत नाही. बारा इंचाचा रोटावेटर आले व हळदीसाठी, अठरा इंचाचा रोटावेटर भाजीपाला, ऊस, केळी, कपाशीसाठी व बत्तीस पात्याचा तीन फुटी रोटावेटर चाळणी व तण काढणीसाठी व लोखंडी चाकजोडी मोफत असावी. अधिक माहितीसाठी सुलभ इरिगेशन राहुरी व भोसले ट्रॅक्टर्सच्या मोबाईल नंबरवर फोन करावा. अनुभव हीच खात्री.